राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे रविवारी पंढरपूर दौऱ्यावर येऊन गेले. त्यांनी आषाढी एकादशीच्या नियोजनाची पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत, पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, सीईओ मनीषा आव्हाळे यांच्यासह शिवसेनेची अनेक नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोलापूर शहर जिल्ह्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेना पदाधिकाऱ्यांमध्ये एकनाथ शिंदे यांच्या जवळचा कोण यावर बऱ्याच वेळा स्पर्धा पाहायला मिळते. परंतु मुख्यमंत्र्यांच्या या दौऱ्यात जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांना व्हीआयपी ट्रीटमेंट मिळाल्याचे पाहायला मिळाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत भोजन करण्यासाठी मंत्री, प्रशासकीय अधिकारी, आमदार आणि शिवाजी सावंत वगळता केवळ अमोल शिंदे दिसून आले. यावरून अमोल बापू यांचे महत्त्व मुख्यमंत्री शिंदे दरबारी वाढल्याचे पाहायला मिळते. सोलापूर जिल्ह्याची जबाबदारी दिलेल्या शिवाजी सावंत यांच्यासोबत कायमच अमोल शिंदे हे पाहायला मिळतात. यापूर्वी अमोल बापूंसोबत दिसणारे सोलापुरातील बरेच नेते आता दुसऱ्या गटात फिरू लागल्याचे चित्र आहे. सावंत यांच्यासोबत असल्याने अमोल बापू यांना मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यात चांगली ट्रीटमेंट मिळताना दिसून येते. मुख्यमंत्र्यांच्या संपूर्ण दौऱ्यात अमोल शिंदे हे त्यांच्या जवळ पाहायला मिळाले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.